26.5, 27, 2700 रुपये गोल्टी. 5, 10, सव्वा 2700 रुपये गोल्टा कर रे. 1.25, 22, 22.5, 2300 रुपये चिंगली, 23.25, 23.5, 24, सव्वा 24.5, 24.5, 2400 रुपये जादा कर रे.
23,
2600, 2650 रुपये गोल्टी.
26.5,
55, 2700 रुपये. 5, 10, सव्वा 2700 रुपये, सव्वा 2700 रुपये गोल्टी कर रे.
3000,
3000 रुपये. 25, 50, 3100. मामा नारळ आहे कोणी आणले? 3000, 3000 रुपये, 3000. किती? 27 55, 27 55. काय करू? 27 55.
डीबी सव्वा
डिवी कर रे. सव्वा साडे 25.5, 55, 2600 रुपये, 2600 रुपये सारा कर रे.
26.5,
25.5, 2600 रुपये गुलटी. 5, 25, 50, 75, 26 75 गोल्टी कर रे. सारा कर. 25, 26, सव्वा 26.5 गोल्टी.
साडे
6.75, 2700 रुपये, 2700 रुपये गोल्टी कर रे. 2800 रुपये. आठ नाही विकत नाही. 25.5, 26, 2600 रुपये आराम कर रे.
8.
2800 रुपये, 2800 रुपये डबल बी कर रे.